चार पिढ्यांपासून आम्ही इथे बसतोय. आम्ही गरीब लोक आहेत, सर्वसाधारण माणसं आहेत आणि त्या हिशोबाने आमचं सगळं काय असेल त्याच्यावरच आहे.
नांदगाव नगर परिषदने सुंदर असे 4 मजली संकुल बांधले आहे. या संकुलातील गाळेधारकांनी नगर परिषदेचे मुख्याधिकारी विवेक धांडे यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. त्याच अनुषंगाने आम्ही शासनाने ठरविलेल्या दराने गाळे खरेदी केली, परंतु आमच्या गाळ्याच्या समोर हातगाडीधारक गाडी लावून व्यवसाय करतात. तर आम्ही 40 लाख रुपये भरून गाळे खरेदी केलेली आहे, परंतु 10 रुपये भरणारी व्यक्ती रुबाबदार आमच्या दुकानासमोर गाडे लावत असेल तर आम्हाला नको अशी गाळे, अशी व्यावसायिकांनी लेखी तक्रार स्वरूपात नांदगाव नगर परिषदकडे केल्याने प्रशासन हडबडून जागे होऊन नांदगाव नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार प्रशासकीय अधिकारी मुक्ता कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली कर निरीक्षक अधिकारी राहुल कुटे, बांधकाम विभाग अरुण निकम, बाबासाहेब शिंदे, निलेश देवकर, रवींद्र चोपडे, संतोष ढोले, सतीश खैरे, प्रकाश गुडेकर, राजेंद्र पाटील, रोशनी मोरे, सुनील पवार, उमेश चंडाले, नावीद शेख यांच्या पथकाने आज रोजी ही कारवाई केली आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहारकर, पोलीस शिपाई श्रीखंडे यांनी चोख बंदोबस्त यावेळी ठेवण्यात आला होता. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना फळ विक्रेते दीपक जाधव व कर निरीक्षक अधिकारी राहुल कुटे यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
चार पिढ्यांपासून आम्ही इथे बसतोय. आम्ही गरीब लोक आहेत, सर्वसाधारण माणसं आहेत आणि त्या हिशोबाने आमचं सगळं काय असेल त्याच्यावरच आहे. आमचं मुलाबाळांचं शिक्षण वगैरे काय असेल सगळं त्या गाडीवर चालतं आणि त्याच्यात हे 2 दिवसात जो असा खेळ होतो आहे तो आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न असल्यामुळं हे थांबवण्यात यावं अशी कळकळीची विनंती आम्ही तुम्हाला करतो.
नांदगाव नगर परिषद मालकीचे जे व्यापारी संकुल आहे याचा फेब्रुवारी महिन्यात लिलाव पार पडलेला आहे. अतिशय सर्वोच्च बोलीला व्यावसायिकांनी गाळे घेतलेले आहे. सदरील गाळ्यांचे ताबे त्यांना द्यायचे असल्याने त्यांनी वारंवार नगरपालिकेला अर्ज केलेला होता की जे समोरचे अतिक्रमणधारक टपऱ्यावाले आहेत यांच्यामुळे आम्हाला दुकान लावता येत नाही, ताबा घेता येत नाही. तर माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या आदेशानुसार आम्ही यांना वारंवार सूचना दिलेल्या होत्या. तरी देखील सदरील अतिक्रमणधारक यांनी आपली कुठली कारवाई केली नसल्याने आज नगरपरिषदेच्या पथकाद्वारे पोलिसांच्या मदतीने अतिक्रमण निर्मूलनची कारवाई या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. व्यापारी संकुल ज्या ज्या गाड्या आहेत आणि जी एंट्री आहे त्याला जो अडथळा ठरतोय तो सर्व आम्ही आज मोकळा करणार आहे.
हां.
गांधी चौकात पण तुम्ही घेऊन जाणार आहे का अतिक्रमण?
आम्ही व्यापारी संकुलाच्या आसपास त्याच्या हद्दीमध्ये जेवढं काही अतिक्रमण असेल ते आज आम्ही
हो, जवळपास तर गावात तर भरपूर अतिक्रमण आहे ना.
नाही, गांधी चौकात चालण्याकरता रस्ता नाही आहे.
गांधी.
15-15 फूट दुकानं पुढे आलेली आहे. त्याच्यावर तुम्ही.
त्याबाबत आम्ही नंतर कारवाई यथोचित करणार.
Lokshastra न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.